येत्या एकोणीस फेब्रुवारी रोजी साजरी होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने शहरात लावण्यात आलेल्या अफजल खान वधाचा देखावा असलेले बॅनर पोलीस प्रशासनाने हटवल्याने विकास गोमसाळे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह शिवतीर्थजवळ मध्यरात्रीपासून आंदोलन सुरू केले होते. पोलीस प्रशासनाने ही कारवाई केल्याने निषेध व्यक्त करीत हे आंदोलन करण्यात आले. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुसण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोप गोमसाळे यांनी केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती शहरात मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येते. या जयंतीनिमित्ताने विविध संस्था, संघटना तसेच राजकीय पक्षांच्या वतीने वेगवेगळे बॅनर्स लावण्यात येतात. याचप्रमाणे विकास गोमसाळे यांनी अफजल खान वधाचा देखावा असलेले बॅनर्स लावले होते, ते पोलीस प्रशासनाने हटवल्याने हे आंदोलन करण्यात आले होते. दरम्यान या घटनेची दखल घेऊन शहराचे आमदार अनुप भैया अग्रवाल यांनी आंदोलनस्थळी जाऊन आंदोलनकर्ते गोमसाळे यांची भेट घेऊन सर्व घटनेचा तपशील जाणून घेतला. त्यानंतर या संदर्भात येत्या मार्च महिन्यात होत असलेल्या विधानसभेत प्रश्न उपस्थित करून छत्रपतींच्या इतिहासातील सर्व प्रसंगांवर बॅनर लावण्यासंदर्भात परिपत्रक काढण्यासाठी प्रयत्न करेन, तेव्हा छत्रपतींची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करावी असे आश्वासन दिल्यामुळे विकास गोमसाळे यांनी आपले आंदोलन मागे घेतले.
प्रत्येक वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काय अफजल खानाचा वधाचा विषय असतो, तर हा विषय जो आहे प्रत्येक वेळेला हे डायरेक्ट आहे ना धार्मिक विषयावर घेऊन जातात आणि हिंदू मुस्लिम विषयावर घेऊन जातात. आणि अफजल खान वध हा विषय फक्त धुळ्यातच नाही, महाराष्ट्रातच देशात डायरेक्ट पोलीस विभाग येतात आणि म्हणतात याच्यामुळे हिंदू मुस्लिम वादविवाद होतात. आणि काही मुस्लिम समाजकंटक आहेत, हे काय करतात, त्या गोष्टीचा इश्यू करतात, त्यांच्या एरियाच्या सोशल मीडियावर, व्हॉट्सअप ग्रुपवर खोटा इतिहास पसरवतात, लोकांचे मत बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतात आणि खोटा इतिहास पसरवून त्या लोकांना चितवण्याचा प्रयत्न करतात. आणि आपण जेव्हा आपल्या राजांचा इतिहास लोकांसमोर, जगासमोर जेव्हा मांडतो, तर एक प्रकारे ते दंगलीचं वातावरण पोलीस प्रशासनावर दाखवून, त्याचा सावट दाखवून, पोलीस प्रशासनाला वेठीस धरून त्यांच्यावर दबाव टाकून आपल्याला ते बॅनर वगैरे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून काढायला लावतात. म्हणजे आपल्या राजांचा एक प्रकारे इतिहास पुसण्यासाठी आणि हिंदू हिंदूंवर एक दबाव गट निर्माण करून आणि हिंदूंमध्ये एक भीती निर्माण केली जाते की तुम्ही अफजल खान वधाचं बॅनर लावलं लावायचं नाही. म्हणजे पोलीस प्रशासनामार्फत हा विषय होतो, हिंदूंमध्ये भीती घातली जाते आणि आपले हिंदूच या गोष्टींना महाराजांच्या इतिहासालाच विरोध करायला लागतात की तुम्हीच लावू नका, तुम्हीच जाते जाते ते निर्माण करता, आपलेच हिंदू आपल्याला बोलतात.
की तुम्ही जातीय निर्माण निर्माण करता, म्हणजे ही पण चुकीची भूमिका लोकांच्या मनामध्ये भरली जाते भीतीपोटी दंगलीचा विषय घेऊन अफजल खान बॅनरचा विरोध करताना. म्हणजे एकदम चुकीचं आहे. राजांचा जे काही इतिहास आहे तो इतिहास आहे, त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम करण्याचा प्रश्न येत नाही. अनेक काही अनेक इतिहासकार सांगतात की राजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम मावळे होते, असं होतं. मला दाखवा बरं, आज कोणते मुस्लिम मावळे राजांची शिवजयंती साजरी करतात, कोणत्या मोहल्ल्यामध्ये शिवजयंती साजरी होते? आज कोणते मुस्लिम मावळे आजपर्यंत कधी बघितले का तुम्ही? मुस्लिम मोहल्ल्यामध्ये शिवजयंती साजरी झालेली आहे. मग इतिहास जोपासत होता तेव्हाचे जे काही मुस्लिम मावळे असतील महाराजांचे त्या टायमातले आणि आताचे, तुम्हाला वाटतं का बरं या गोष्टी आहेत का बरं आता सध्याच्या? म्हणजे सेक्युलर हिंदू लोकांनी या गोष्टीचा पण विचार केला गेला पाहिजे, हा खूप गरजेचा आहे. आणि जे मुस्लिम समाजकंटक आहे जो महाराजांचा इतिहास चुकीच्या पद्धतीने त्यांच्या लोकांसमोर मांडतात, मुस्लिम लोकांसमोर, आणि ते त्यांचा बुद्धिभेद करून जे दंगल घडवण्याचे प्रयत्न ते लोक करतात आणि ते आपले त्यांची खापर आपल्यावर फोडतात की आपण हिंदू मुस्लिम करतो, ते चुकीचं आहे. राजांचा इतिहास पुसण्याचा हा प्रयत्न राहतो या लोकांचा, ते एकदम चुकीचं आहे, ते कुठंतरी थांबलं पाहिजे. तर माझी विनंती आपल्या माध्यमातून विधानसभेमध्ये जर हा मुद्दा मांडला गेला की संपूर्ण महाराष्ट्र राज्यात देशात अफजल खान बॅनर वधाच्या बॅनरला कोणत्याही प्रकारचा विरोध होऊ नये आणि पोलीस प्रशासनाने कोणत्याही प्रकारची त्याच्यावर कोणतीही कारवाई करू नये आणि ते बॅनर काढण्यात येऊ नये आणि महाराजांचा इतिहास संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रात आणि नवीन येणाऱ्या पिढीला कळावा, तर असा प्रयत्न करावा आणि माननीय विधानसभा अध्यक्षांसमोर विषय मांडला, त्यांच्याकडनं तसं परिपत्रक काढता आलं तर अधिक उत्तम होईल. किंवा परिपत्रक काढायची गरज पडणार गरजच नाही. पहिली गोष्ट पाहायला गेलं तर राजांचा राज देश आहे, राजांचं राज्य आहे, महाराष्ट्र राज्य, राजांचं सर्व त्यांच्या जीवावरच आपण जगतो, उठतो, बसतोय सर्व. तर मग ते परिपत्रक काढण्याची गरज नाही, परंतु हा मुद्दा मांडणं खूप गरजेचं आहे, कारण पोलीस प्रशासन खूप त्रास देतं, फक्त धुळ्यातच नाही तरी महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यात इतर जिल्ह्यांमध्ये पण तसेच प्रकार आहे सर्व. तर
राजांची जयंती आपल्याला मनवायची, आपल्याला वाद घालून आणि हे करून काहीच उपयोग नाही. बरोबर. दरवर्षी आपण प्रत्येक जण जोरात शिवजयंती मनवतो. आणि राहिला हा विषय, मी तुला आज शब्द देतो का तीन मार्च पासून जो अधिवेशन होणार त्याच्यात प्रश्न टाकायची वेळ आज शेवटची आहे. ती वेळ गेली आपल्या, पण औचित्याच्या मुद्द्यामध्ये आपण हा प्रश्न टाकू आणि या प्रश्नावर विधान भवनात नक्कीच मत मांडेल. का बो जसं रामाने रावणाचा वध केला, भगवान श्रीकृष्णाने कंसाचा वध केला, तसंच भगवान छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानचा वध केला आहे. तो इतिहास आहे, मग ते इतिहासाचे बॅनर का लावू देत याचं मला उत्तर पाहिजे. असं आपण प्रश्न नक्कीच विधानसभेत मांडू. आणि आता एक नाही चार पाच चांगले बॅनर लावा.
एक विषय सोडा, चार पाच दुसरे बॅनर लावा, चांगले बॅनर लावा आणि आजच लावा आणि आपल्या छत्रपतींची जयंती जोरात मनवा. त्या एका बॅनरमुळे वाद आहे ना, तो बॅनर सोडा, बाकी बॅनर लावा आणि छत्रपतींची जयंती जोरात करा. आणि हा विषय आपण विधान भवनात मांडू आणि याचं परिपत्रकच काढायला लावू काही. आणि ज्यांनी इथं येऊन काही सेल्फ्या काढल्या असतील त्यांच्यावर आपण नक्कीच कारवाई करायला हे करू.
हा.
फक्त ते सीसीटीव्ही चेक करून घेऊया पोलिसांना. प्लस हे जेवढे आहेत ना आपले स्क्रीनशॉट मला पाठवा, त्याच्यावर आपण नक्कीच कारवाई. तुला मी सांगितलं ना आता
नमस्कार. धुळे शहराचे माननीय आमदार अनुपभाई अग्रवाल यांनी मला आश्वासन दिलेले आहे की मी जी मागणी केलेली विधानसभेमध्ये ते एक महत्व महत्त्वाचा मुद्दा मांडणार आहे. अफजल खान वधाचा बॅनर, तसंच अफजल खान बरोबर शाहिस्ते खान जे बोटे छाटले गेलेले आहेत त्यांच्या व जो बॅनर आहे या संदर्भात ते विधानसभेत त्यांचा इतिहासाचा एक मुद्दा मांडणार आहेत आणि त्याच्यावर एक परिपत्रक, शासन परिपत्रक काढणार आहे, जेणेकरून या बॅनरांना देशात राज्यात कुठेही विरोध होऊ नये. आश्वासनामुळे, या आश्वासन दिल्याने मी आजचं माझं आमरण उपोषण मागे घेत आहे.
नमस्कार, मी प्रभाजी परदेशी. आज छत्रपती शिवाजी राजेंचा एकोणीस तारखेला जी जयंती साजरी करण्यात येते त्या संदर्भात विकास गोमसाळे व त्यांचे सहकारी मागील आठ वर्षापासून शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरे करतात. हे सर्व बांधव आपल्या आपल्या परीने. तर प्रशासनाच्या काही पोलीस डिपार्टमेंटच्या काही अधिकाऱ्यांनी काल रात्री मुलांना मुलांनी समजूत घातली की आम्ही जो बॅनर लावलेला आहे तो इतिहास दाखवलेला आहे, आम्ही काही कोणा जातीवादक बॅनर लावलेला नाही. तरी देखील त्यांनी त्या वर्षा पाटील मॅडम यांनी इथे येऊन मुलांना सांत्वना दिली की आम्ही तुमचा बॅनर काढणार नाही. रात्री दीड ते दोन अडीच वाजता अनधिकृत पद्धतीने त्यांनी तो बॅनर काढून घेतला आणि त्याच्यात इति इतिहासा व्यतिरिक्त आम्ही काहीच दाखवलेलं नव्हतं, फक्त अफजल खान वध होता तिथे. आणि अफजल खान वध जो भारतात सर्व देशाच्या प्रत्येक नागरिकाला माहिती, मग महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आम्ही आमचा अफजल खानाचा वध दाखवायचा नाही का? हे जर टिपू सुलतानचे पुतळे तिरंगा चौकमध्ये अडीच अडीच वर्ष अनाधिकृत अनधिकृत पद्धतीने उभे राहत असतील तर आम्ही बॅनर लावण्याचा गुन्हा केलेला आहे का? शहरामध्ये अवैध धंदे, गांजा, भंग, चरस, तीन पत्ती क्लब कोणाच्या जीवावर चालतात? शासनाने आम्हाला उत्तर द्यावे. ही महाराष्ट्राच्या जनतेला, धुळे शहराच्या जनतेला त्यांनी उत्तर द्यावे. अडीच वर्ष जो पुतळा चालत असेल, चार दिवस तुम्हाला एक बॅनर का चालत नाही? त्याचाही जमा जबाब पोलीस संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी जनतेला मीडिया समोरच द्यावे. दुसरं असं आमचं त्यांचं म्हणणं होतं की हे मुलं रक्ताचं पाणी करून गोरक्षा करत असतील, धर्माचं रक्षण करत असतील आणि जे छत्रपती शिवाजी राजे आमच्या आया बहिणीची लाज वाचवणारा एकच महाराष्ट्रात असा मर्द मराठा होता, ज्याच्यामुळे आज आम्ही सुरक्षित रोडावर उभे राहून बोलू शकतो. आणि त्याच राजाच्या प्रतिमेची अवहेलना करत असतील तर ही अवहेलना आम्ही सहन करायची का? दुसरं आमचं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने आजही पत्र पोलीस डिपार्टमेंटला पोलीस डिपार्टमेंटला विचारू इच्छिते की रोज पत्र आम्ही कोणतेही वर्तमान उघडले तर दर दिवशी चार ते पाच मुली तालुक्यातून गहा जिल्ह्यातून गहाळ होत असतात. मग ह्या मुलींना आणण्यासाठी तत्परता ह्याच पद्धतीची तत्परता का दाखवत नाही? कारण की आई वडील रडत असतात, पण हे कुठे शोध लावत नाही, प्रत्येक प्रकरण दाबण्याचाच प्रयत्न करत असतात. तर आम्ही सांगत असतो की एवढा फक्त बॅनर लावल्यामुळे एवढी तत्परता दाखवता, ही मर्दा मर्दानगी त्यांनी प्रत्येक कार्यामध्ये दाखवावी. आणि मुलं जे छत्रपती शिवाजी राजेंचा गाजावाजा करतात त्याच्यावर हे दमदाटीचे प्रयत्न करत असतात, तर याला आम्ही थारा देणार नाही. सर्व शिवभक्त, महाराष्ट्राभरचे शिवभक्त, धुळे शहरातील छोटे मोठे मुलं आपला छोटा मोठा पॉकेट मनी गोळा करून एवढी मोठी जयंती साजरी करतात. आणि म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही हा बॅनर जो काढलेला आहे तो इतिहासातून, इतिहासाच्या पानातून, अभ्यासातून आम्हाला तो गहाळ करायचा आहे, असं त्यांचं स्पष्ट मत आहे. आणि हे आम्ही चालू देणार नाही. आणि त्यांनी ज्या पद्धतीने बॅनर काढलेला आहे त्याच पद्धतीने येऊन बॅनर रीतसर लावावा, नाहीतर आमचे जे गोरक्षक आहे आणि जे शिवभक्त आहे त्यांना आमचं असं म्हणणं आहे चौकात चौकात तसे बॅनर लावले जातील, याची सर्वस्व जबाबदारी पोलीस डिपार्टमेंटचीच राहील. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.